हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्व? मजेत ना? तर मजेतच असायला हवं. तर आज जायचं होतं थोडं बाहेर. बाहेर म्हणजे कुठे? तर जायचं होतं दिवाळी शॉपिंगसाठी. तर दिवाळी आली ना तर सर्वांच्या मनात एकच उत्साह असतो, घर सजवायचं, नवीन काहीतरी घ्यायचं आणि आपल्या लोकांसोबत मस्त धमाल करायची. आज आम्ही निघालो होतो दिवाळी शॉपिंगसाठी. हातात लिस्ट होती आणि डोक्यात एक्साइटमेंट. मस्त असं चाललो होतो. बघू शकता निघलेलो आहे. खूप गर्दी असते इकडे. ज्यावेळेस पण तुम्ही याल ना त्यावेळेस इतकी ट्रॅफिक असते ना, विचारूच नका तुम्ही. भरपूर अशी ट्रॅफिक असते इकडे. बघू शकता किती ट्रॅफिक आहे. आणि तुम्ही जर कधी हैदराबादला आले असेल ना तर ह्या ट्रॅफिकला नक्कीच वैतागणार. आणि जर कधी तुम्ही आला असाल तर तुमचाही हैदराबादमधला एक्सपिरियन्स नक्की मला शेअर करा. तर आता चाललो होतो, पोचलेलो होतो. तर हे पहिलं दुकान, तर पहिले माझ्यासाठी शॉपिंग करायची होती, मला घ्यायची होती साडी, म्हणून आम्ही गेलो इथे ह्या दुकानात. आणि बघितलं तर साड्या एवढ्या काही मनासारख्या दिसत नव्हत्या, कारण मला असं वाटलं मागच्या दिवाळीला मी ह्याच दुकानात साडी घेतली होती, तर आत्ता पण इथेच साडी घेऊयात, बघूयात तिथे जाऊन. तर पहिले गेलो तर साडी तर काही छान नव्हती. इकडे मुलांचे कपडे वगैरे होते. तर नंतर ते भाऊ म्हटले की फर्स्ट फ्लोअरला जा तुम्ही, तिथे आहेत साड्या. पण गेलो तर तिकडे पण हे बघा असेच काही सर्व मुलांचे कपडे वगैरे होते. आणि पुढे होत्या तर मला काही तेवढ्या आवडल्या नव्हत्या, एकदम हलके क्वालिटीच्या आणि एवढ्या छान नव्हत्या. त्याच्यानंतर आम्ही आलो दुसऱ्या एका दुकानात. बघू शकता खूप छान हे असं दुकान आहे. आणि हे बघा इथे अशा साड्या काही होत्या. एक दोन दुकानं तर मी आधी बघितले, सर्व शूट करायला झाले नाही मला. नंतर इथे आलो, बघू शकता इथे पण मी भरपूर साड्या बघितल्या. म्हणतात ना बायकांनी किती पण साड्या बघितल्या ना तरी बायकांना पटकन काही साड्या आवडत नसतात. आणि मग नंतर असतं की नाही, पहिली साडी बघितली ना ती छान होती. आणि मग दुकानदारांच्या पण चेहऱ्यावरचा हसू पण हळूहळू मावळतं आणि नवऱ्याच्या चेहऱ्यावरची थकलेली आशा दिसायला लागते. <laughs> इथे मी भरपूर साड्या बघितल्या पण मला साडी पसंत आली नाही. ह्या काही ज्या साड्या मी बघितल्या होत्या ह्या सगळे पॅटर्न माझ्याकडे आहेत, फक्त कलर काही वेगवेगळे आहेत, त्यामुळे मला एवढे काही पसंत येत नव्हते. ह्यांना ही साडी आवडलेली पण मला नव्हती आवडली, म्हणून मी नाही कॅन्सल केलं. त्याच्यानंतर ठरवलं की चल माझं थोडं साईडला ठेवूयात आणि मग नंतर आधी मुलांची शॉपिंग करूयात, आपण मुलांसाठी कपडे घेऊयात.
माझं पुन्हा बघूयात पुढे. आणि मग असं करता करता नंतर आलो मुलांची कपडे घेण्यासाठी. तर ह्या दादानी पण इथे भरपूर काही कपडे दाखवले, भरपूर अशा व्हरायटीज होत्या आणि छान छान होते. बघू शकता. आधी ध्रुवासाठी बघत होतो, ध्रुवाला जे आवडेल ते एक साईडला ऑप्शन म्हणून आम्ही ठेवलेला होता. हा ड्रेस ध्रुवाला आवडलेला, तो ठेवलेला आम्ही साईडला. त्याच्यानंतर बरेचसे बघितल्यानंतर मग ध्रुव म्हणे की मला शर्ट पॅन्टच घ्यायची, मग त्याच्यासाठी शर्ट पॅन्ट घेतली. तर मग श्रेयसचं पण चाललेलं मला माझ्या चॉईसनीच घ्यायचं आहे, तर श्रेयसला हे आवडलेलं, मला नव्हतं एवढं आवडलं पण श्रेयसला आवडलेलं आणि तो दुसरे कुठलेच घ्यायला नाही म्हणत होता. त्याचं म्हणणं होतं की मला हेच घ्यायचे आणि मला हेच आवडलेले आहेत. मग चला म्हटले त्याच्या चॉईसनुसार घेऊयात. मुलं खुश झाली आणि मग मुलं खुश तर आपण पण खुश. चला मग पुन्हा एकदा साडी बघण्यासाठी गेलो, पण नाहीच, डोळ्यांना पटेल मनाला भावेल असं काही मला साडी भेटलीच नाही. शेवटी विचार केला आज काही मला चांगली साडी काही अशी भेटत नाही, चला आपण पुढे जाऊयात, निदान एखादा ड्रेस पीस वगैरे जरी आवडला तर बघूयात. तर मला एक ड्रेस पीस आवडला होता पुढे गेल्यानंतर, मग मी तो ड्रेस पीस घेतला. आणि मग शॉपिंग थोडीफार झाली होती नंतरची, म्हटले नंतर करूयात. मग नंतर आम्ही आलो आमच्या नेहमीच्याच हॉटेलमध्ये, जिथे गरमागरम मसाला डोसा, चटणी, सांबर हे आम्हाला नेहमीप्रमाणेच खायचं होतं. ध्रुव आणि श्रेयसचं खूप आवडीचं आहे आणि मला पण इथला डोसा भरपूर आवडतो, मस्त असतो आणि छान लागतो इथला डोसा. तर म्हटले चला दिवसभराचा थोडा थकवा कमी होईल म्हणून मग चला डोसा खाऊयात. मग आम्ही डोसा खाण्यासाठी गेलो. त्याच्यानंतर पुढे आलो बाहेर, तर मग कोपऱ्यावरती एक वृद्ध काका दिसले, जुन्या कपड्यांमध्ये, हातात छोट्या छोट्या मातीच्या पंत्या होत्या त्यांच्याकडे आणि खूप छान अशा पंत्या होत्या. त्यातलीच ही एक पंती मला आवडलेली, ही पंती घेतली. त्या क्षणी मन असं भरून आलेलं. इतका दिवस आपण मोठ्या दुकानात फिरतो, डिस्काउंट बघतो, ब्रँड बघतो, पण इथे या काकांकडे एक छोटंसं हसू हजार ब्रँड्सपेक्षा जास्त मौल्यवान वाटत होतं. म्हणून मग मी त्यांच्याकडनंच पंती घेतली. आणि तुम्ही शक्य होईल तर ह्या दिवाळीला गरिबांकडनंच पंत्या घ्या, निदान आपल्यामुळे कोणाची तरी दिवाळी छान अशी साजरी झाली पाहिजे. आणि त्याच्यानंतर पंत्या वगैरे घेतल्या आणि मग नंतर निघालो होतो घरी. आजचं शॉपिंग थकणारं होतं, पण शेवटचा क्षण मात्र मनात कायमचा कोरला होता, कारण छोटा दिवासुद्धा अंधाराला हरवू शकतो. फक्त आपण कोणाच्या आयुष्यात तो दिवा लावायचा हे ठरवायचं असतं. आणि मित्रांनो, या दिवाळीत फक्त घरच नाही, मनही उजळवा. आणि या दिवाळीत प्रत्येकाने एक दिवा हा भारतमातेचं रक्षण करणाऱ्या फौजींसाठी पण लावा.
चला सर्वांना बाय, जय हिंद. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि हां, मी कुठली साडी घेऊ हे कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मग मी नंतर उद्या ती साडी घ्यायला जाईल. कुठली ट्रेंडमध्ये साडी आहे नक्की कमेंट करा. तोपर्यंत बाय.